हे हाय हॅलो नमस्कार, मी निशा माझ्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला दाखवणार आहे ओल्या नारळाचे झटपट आणि तेवढेच पौष्टिक असे लाडू. तर जास्त बडबड न करता आपण पटकन रेसिपीला सुरुवात करूया. चला मी तुम्हाला साहित्य दाखवते. इकडे दोन वाट्या ओल्या नारळाचा किस करून घेतलाय. त्याच वाटीच्या मापाने एक वाटी साखर घेतली आणि एक वाटी मी सुकामेवा म्हणजे ड्रायफ्रुट्स घेतलेत. त्याच्यामध्ये बदामाचे काप, पिस्त्याचे काप आणि काजूचे काप घेतलेत. इकडे एक चमचा पोहे खायचा आपला मी विलायचीची पूड घेतली आणि एक चमचा साजूक तूप लागणार आहे आपल्याला. इकडे मी एक कढई गरम करायला ठेवली आहे आणि त्याच्यात मी आता तूप घालून घेणार आहे. आपल्याला एकच चमचा तूप घालून घ्यायचंय आणि हे तूप छान असं मेल्ट झालं की आपल्याला त्याच्यात ओल्या नारळाचा किस टाकून घ्यायचा आणि तो दोन ते तीन मिनिटं हा किस आपल्याला छान असा तुपावर परतून घ्यायचा. हा किस परतत असतानाच आपल्याला मी त्याच्यामध्ये ड्रायफ्रूटही घालून घेणार आहे, म्हणजे ड्रायफ्रूटही आपले छान असे परततील. तुम्ही सेपरेट तुपामध्ये ड्रायफ्रूट परतून घेतले तरीही चालतं किंवा अशा पद्धतीने परतले तरीही चालतं. तर हे दोन मिनिटं मी याच प्रकारे हलवून घेणार आहे. तुम्ही हे लाडू साखरेतही करू शकता, गुळातही करू शकता. खायला तर तितके छान लागतातच, पण तेवढेच पौष्टिक देखील आहेत हे लाडू. बघू शकता दोनच मिनिटात आपलं नारळ असं थोडंसं, जास्त नाही, थोडंसं ड्राय व्हायला लागलं की या स्टेजला मी सांगायला विसरले, त्याच वाटीच्या मापाने पाऊण वाटी दूध आणि दुधावरची थोडीशी साय घालायची, ते क्रीमी स्ट्रक्चर येण्यासाठी खूप छान लागतात लाडू म्हणजे. आणि हे चांगलं असं एकजीव करून घ्यायचं आणि दोन मिनिटं हे परतत आलं की लगेचच आपल्याला या स्टेजला साखरही घालून घ्यायची आणि छान अशी साखर याच्यामध्ये एकजीव करायची, मेल्ट होऊ द्यायची.
साखरेला आता पाणी सुटेल. हे पाणी आटेपर्यंत आपल्याला हे असं ढवळत राहायचंय. बघू शकता पाचच मिनिटात आपल्या साखरेला छान असं पाणी सुटले आणि आता हे पाणी आपल्याला आटवून घ्यायचं. पाणी आटेपर्यंत आपल्याला त्याला असंच सोडून द्यायचं. तर मी पाणी आटवते आणि मग तुम्हाला दाखवते. बघू शकता निम्म्याच्या वर आता पाणी आटलेलं आहे आणि या स्टेजला आपल्याला टाकायची विलायची पावडर आणि ती सुद्धा छान अशी मिक्स करून घ्यायची आणि ह्याचा लगदा होईपर्यंत अजून पाच मिनिटं आपल्याला हे आटवून घ्यायचंय. बघू शकता ह्या मिश्रणातलं सगळं पाणी आटलेलं आहे आपलं. आणि आता या स्टेजला मी गॅस बंद करते आणि हे मिश्रण आहे ना आपल्याला थोडंसं कोमट होऊ द्यायचंय, पूर्ण थंड होऊ द्यायचं नाही, फक्त हाताला सोसवेल या स्टेजला आपल्याला ते थंड करायचं. बघू शकता हे मिश्रण हाताला सोसवेल इतपत थंड झालंय. मी तुम्हाला लाडूही वळून दाखवते. बघू शकता हे मिश्रण आता आपल्या हाताला सोसवते आणि मी एक तुम्हाला पाहिजे त्या आकाराचे तुम्ही हे बनवू शकता. बघू शकता आणि किती झटपट पटापट हे लाडू बनतात आणि खायलाही तेवढेच टेस्टी आणि हेल्दी. अगदी सोप्या पद्धतीने एक लाडू बनवून तयार झालाय. मी अजून एक बनवून दाखवते. तुम्हाला हवे त्या आकाराचे तुम्ही बनवू शकता. पाहू शकता मी दुसराही तुम्हाला बनवून दाखवलाय. अशाच प्रकारे मी सगळे लाडू वळून घेते आणि मग तुम्हाला भेटते. इकडे मी सगळे लाडू वळून घेतलेत. पाहू शकता किती छान ज्यूसी आणि एकदम मस्त असे टेक्स्चर आले त्याला आणि किती छान दिसतात ते, खायलाही तेवढेच छान लागणार आहेत. तर तुम्ही नक्की करून पहा. झटपट पटापट असे हे लाडू बनवून तयार होतात आणि खायलाही तेवढेच पौष्टिक आहेत. तर मग नक्की करून पहा आणि जर रेसिपी आवडली तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.